शहापूर व तुळजापूर येथील ग्रामस्थांनी दिले रस्त्यासंदर्भात जिल्हाधिकारी यांना निवेदन. शहापूर व तुळजापूर येथील राज्य महामार्ग क्रमांक 222 पासून शहापूर तुळजापूरला जोडणारा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मंजूर झालेला असून सध्या मजबूतीकरणाचे काम चांगल्या प्रकारे चालू आहे. शेतकरी वैजनाथ गोपालराव देशमुख व विश्वनाथ गोपालराव देशमुख व सुभाष विजयराव देशमुख बाबा गट क्रमांक 35 यांनी रोडवर अतिक्रमण केले आहे. ते गुत्तेदाराला व इंजिनियरला रस्त्याचे काम करू देत नाही. तसेच उपसरपंच सुभाष किशनराव देशमुख यांची या रस्त्यावर शेती नसून रस्त्याची तेही अडवणूक करत आहेत, असा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. म्हणून आमच्या दोन्ही गावकऱ्यांच्या वतीने आपणास निवेदन देण्यात येत आहे की रस्ता अडवणाऱ्या शेतकऱ्यांविरोधात कडक कारवाई करावी व रस्त्याचे काम चालू करण्यात यावी, अशी विनंती जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात केली आहे.
222 महामार्गावर असलेलं जे आमचं शहापूर ते तुळजापूर जे रोड आहे, ते एकदम अति उत्तम दर्जाचं काम चालू असतानाही पूर्ण गावाचा तिथं पूर्ण गावाच्या विरोधात जाऊन फक्त दोन आणि तीन लोकांमुळं चांगलं काम जे रोडचं आहे ते ते बंद पाडत होते. त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात इथं सगळे जमलेलो होतो.
सदस्य, सरपंच आणि गावकरी, दोन्ही गावचे गावकरी इथं आलेले आहेत. 222 पासून जाणारा शहापूर तुळजापूर हा रस्ता दोन तीन शेतकऱ्यांना अडवलेला आहे. हा अत्यंत दळणवळणाचा या शहापूर, तुळजापूर, आर्वी, कुंभारी या पाच सहा गावाचा दळणवळणाचा मुख्य रस्ता तो झालेला आहे. गेल्या 60-70 वर्षापासूनचा हा रहदारीचा रस्ता आहे, परंतु जाणून बुजून काही शेतकऱ्यांना परभणीच्या येऊन तिथं शेत घेतलेलं आहे आणि आजच्या घडीला तो रस्ता अडवत आहेत. म्हणून आम्ही आज कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे, तहसीलदार साहेबाला दिलेलं आहे. त्याच्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रधानमंत्री मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आणि पोलीस स्टेशनला आम्ही सगळे गावकरी मिळून निवेदन देणार आहेत. आम्हाला कलेक्टर साहेबांना आणि नायब तहसीलदार साहेबांना सांगितलं की आम्ही तात्काळ या उद्याच्याला याच्यावर तोडगा काढू म्हणून.